JayShivray मित्र हो. मित्र हो, आज मी आपल्या समोर महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांनी Swarajya ही संकल्पना प्रत्यक्षात कशी अंमलात आणली ह्या विषयावर एक नवीन पर्वाची सुरुवात आपल्या युट्यूब चॅनलवर करत आहे. मित्र हो, कल्पना करा, जर छत्रपती शिवाजी महाराजांनी पहिला TornaKilla हा जिंकला नसता तर आपले Swarajya अस्तित्वात आले असते का? हा पहिला विजय, तोरण्याचा विजय हा एवढा महत्वाचा का होता? किल्ला जिंकणं म्हणजे फक्त दगडी भिंती आणि तट ताब्यात घेणं नाही, तर एका साम्राज्याची पायाभरणी करणं होतं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की शिवरायांनी TornaKilla नेमका कसा जिंकला आणि ह्या विजयाचे ऐतिहासिक आणि राजकीय महत्व काय होतं, आणि असं का म्हटलं जातं की जर शिवरायांनी हा किल्ला जिंकला नसता तर कदाचित स्वराज्याची सुरुवातच झाली नसती. असे का हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण कदाचित ह्यामधील काही माहिती ह्या अगोदर तुम्ही कधी ऐकलीच नसेल. त्यासाठी जर आपल्या चॅनलला आपण सबस्क्राईब नसेल केलेलं तर ते लगेचच करून घ्यावे. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची पहिली पायरी घातली ती तोरणा विजयाने. इतिहासकार जदुनाथ सरकार आणि बाबा पुरंदरे आपल्या पुस्तकात सांगतात की हा छत्रपती शिवाजी महाराजांचा पहिला मोठा विजय होता आणि ह्या तोरणा विजयानेच सुरुवात झाली ती प्रत्यक्षात Swarajya ह्या संकल्पनेला. त्यावेळची परिस्थिती खूप वेगळी होती. काळ होता सोळाशे पंचेचाळीस सोळाशे शेहेचाळीस. या वेळामध्ये महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण जवळजवळ महाराष्ट्रामध्ये बिजापूरच्या आदिलशाहीची सत्ता होती. महाराष्ट्रातील जनतेवर, रयतेवर खूप मोठ्या प्रमाणात कर, अन्याय आणि लूटमार याच्याने महाराष्ट्रातील जनता ही प्रचंड होरपळून निघाली होती. आणि अशा वेळेला आपले इतिहासकार गजानन मेहेंदळे हे आपल्या पुस्तकात म्हणतात, काळात प्रजेवर एवढे कर लादले होते की ज्यामुळे महाराष्ट्रातील संपूर्ण रयतेला जगणं हे कठीण झालं होतं. त्यावेळी छत्रपती शिवरायांचे वय होते अवघे सोळा सतरा वर्ष, पण डोळ्यांत होती फक्त आई जिजाऊंची शिकवण, लोकांचे रक्षण करायचे, त्यांच्यावरचा अन्याय थांबवायचा आणि ह्याच विचाराने प्रेरित होऊन छत्रपती शिवाजी महाराज हे पुढे जात. पहिला गड जिंकायचं ठरवलं तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी तोरणागडच का निवडला असावा? तोरणागड हा त्यावेळी प्रचंडगड नावाने देखील ओळखला जायचा. देसाई यांनी आपल्या कादंबरी श्रीमान योगीमध्ये असे लिहिले आहे की तोरणागड हा प्रचंड गड होता. उंच आणि कठीण अशा डोंगर रांगांवर वसलेले हे रणनीतिक दृष्ट्या अतिशय महत्वाचा किल्ला होता. असं म्हटलं जायचं की ज्याच्या हातामध्ये तोरणा हा गड, त्याच्या आजूबाजूच्या प्रदेशावर हा त्याचा अधिकार. तोरणागड जिंकण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी काहीसे मावळे गोळा केले होते. राजा शिवछत्रपती ह्या बाबासाहेब पुरंदरेंच्या पुस्तकामध्ये असे लिहिले आहे की हे सगळे मावळे जे होते हे साधे शेतकरी आणि मजूर वर्गातील होते, पण त्यांच्या छातीमध्ये एकच बाणा होता, तो म्हणजे Swarajya निर्माण करण्याचा. कारण त्यावेळी छत्रपती शिवरायांनी सगळ्या मावळ्यांना सांगितले होते की हे Swarajya तुमचे आहे, हे Swarajya मी तुमच्यासाठी उभारत आहे. तेव्हा सगळ्या मावळ्यांनी जयघोष करायला सुरुवात केली आणि हर हर महादेवच्या घोषणा ते पुढे इतिहासकार सतीशचंद्र लिहितात की त्यावेळी गडावर आदिलशाहीच्या काहीशा सैनिकांचा हा ताबा होता आणि त्यामुळे गडावर खूप कमी प्रमाणात सैनिक असले कारणाने त्या संधीचा फायदा घ्यायचा छत्रपती शिवरायांनी ठरवले होते. वेळ रात्रीची होती. छत्रपती शिवाजी महाराज आपल्या मावल्यांना घेऊन गडावर चालून गेले आणि कोणाच्या हातामध्ये होत्या मशाली, कोणाच्या हातामध्ये होत्या तलवारी, भाले, असे सर्व प्रकारची उपकरणे घेऊन सगळे मावले हे चालून गडावर गेले. काहीशा मावल्यांनी त्याच्यामधील गडाच्या भिंती चढण्याचा प्रयत्न करू लागले. दोरखंडांचा वापर केला गेला आणि काही मावले गडावर चालून गेले आणि त्यानंतर मग ते दरवाजाकडे, मुख्य दरवाजाकडे वळले. जदुनाथ सरकार यांनी आपल्या पुस्तकात लिहिले आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या मावळ्यांसोबत रात्रीच्या वेळी अचानक हल्ला केला आणि त्यामुळे शत्रू सैन्य हे बेसावध होते, त्यांना काही कळेनासे झाले, ते गाढ झोपेमध्ये होते आणि अशा वेळेला ते जागे तर झाले पण त्यांना काही कळेनासे झाले आणि काय करावे हेच सुचत नव्हते त्यांना. सुरुवातीला विजापुरी सैन्य हे बेसावध जरूर होते पण नंतर मग प्रतिकार चालू झाला आणि मग लढाई सुरुवात झाली आणि तलवारी चमकल्या, भाले आदळले आणि अशा प्रकारे घनघोर युद्ध सुरू झाले. छत्रपती शिवाजी महाराज हे स्वतः त्या युद्धाचे नेतृत्व करत होते, मावळ्यांच्या समोर पुढे स्वतः उभे होते आणि काही वेळाच्या लढाईनंतर मुख्य दरवाजा, जो गडाचा मुख्य दरवाजा आहे तो मावळ्यांनी आपल्या ताब्यात घेतला आणि मग मुख्य दरवाजाचा आतून दरवाजा उघडून बाहेरच्या सैनिकांना, बाहेरच्या मावळ्यांना आतमध्ये घेण्यात आले. छत्रपतींचे मावळे आणि विजापुरी सैन्य यांच्यात बराच वेळ युद्ध चालू होतं आणि या युद्धाचे परिणाम असे झाले की नंतर शत्रुसेना ही हतबल झाली आणि शेवटी छत्रपतींच्या समोर आणि छत्रपतींच्या मावळ्यांसमोर यांना हतबल व्हायला लागले आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी परिणामी सकाळ होण्याआधीच गड हे आपल्या ताब्यात घेतले होते. गड हा विजयी झाला. छत्रपती शिवाजी महाराजांनी तोरणा गडावर आपला विजय मिळवला. तोरणा गड जिंकल्यावर छत्रपती शिवरायांना गडावर मुबलक प्रमाणात अन्नधान्य, शस्त्रास्त्रे आणि मोठ्या प्रमाणावर खजिन्याचा साठा देखील सापडला होता. आणि जदुनाथ सरकार हे इतिहासकार आपल्या पुस्तकात सांगतात की ह्याच खजिन्याचा वापर पुढे छत्रपती शिवाजी महाराजांनी राजगड या किल्ल्याच्या मजबूतीकरणासाठी वापरला होता. TornaKilla जिंकल्यानंतर सर्वात महत्वाचे छत्रपती शिवरायांनी काही मिळवलं असेल तर तो लोकांचा विश्वास. लोकांना आता अनुभव आला होता की आपल्यासाठी लढणारा, आपल्यासाठी उभा राहणारा आपला राजा आला आहे. गड जिंकून महाराज प्रथम जिजाऊं समोर गेले आणि बाबासाहेब पुरंदरे आपल्या पुस्तकात लिहितात की छत्रपती शिवाजी महाराज हे तोरणागड जिंकल्यानंतर जेव्हा जिजाऊंच्या समोर जातात तेव्हा जिजाऊंच्या डोळ्यात आनंद अश्रू आलेले होते आणि आनंद अश्रूंच्या नंतर देखील चेहऱ्यावर मोठा अभिमान होता. तोरणा जिजाऊ महाराजांना म्हणाल्या होत्या,
शिवबा, आज फक्त तू माझा मुलगा नाहीयेस, तर संपूर्ण स्वराज्याचा राजा झाला आहेस.
हे सगळं ऐकून छत्रपती शिवाजी महाराज हे मोठ्या अभिमानाने, मोठ्या गर्वाने आणि पुढे आणखी Swarajya कसे वाढवायच्या यासाठी मोठ्या निर्धाराने पुढे सरसावले. तोरणा गड घेतल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी काही कालातच राजगड, प्रतापगड, कोंढाणा, पन्हाळा अशा अनेक मोहिमा सुरू केल्या. त्यांना जाणवू लागले की हा राजा वेगळा आहे, हा आपल्यासाठी लढतो आहे इतिहासकार गजानन मेहेंदळे आपल्या पुस्तकात लिहितात की त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकलेला तोरणा गड हा फक्त किल्ला नव्हता, तर तो होता स्वराज्याचा खरा जन्म. मित्र हो, तोरणा गड म्हणजे फक्त दगडांचा ढीग नव्हता, तर तो होता स्वराज्याचा पहिला शंखनाद, स्वराज्याचा पहिला दीप. आज आपण मराठी माणसं डोकं वर करून जगतोय ते फक्त आणि फक्त त्या एका रात्री छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेलं ते मोठे धाडस, आणि ते म्हणजे तोरणाची विजय. हो, आजची ही तोरणागड विजयाची माहिती आपल्याला देताना मी काही इतिहासकार आणि काही लेखकांच्या पुस्तकांचा आधार घेतला आहे, जसे की जदुनाथ सरकार यांचे शिवाजी अँड his times, Babasaheb Purandar यांचे राजा शिव छत्रपती, रणजित देसाई यांचे श्रीमान योगी, गजानन मेहेंदळे यांचे शिवचरित्र एक अभ्यास अशा पुस्तकांचा मी आधार घेतला आहे. आजच्या स्वराज्याच्या पहिल्या विजयाचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर स्वराज्याचा एक मावळा म्हणून तो जास्तीत जास्त शेअर करावा आणि लाईक करून कमेंटमध्ये JayShivray जरूर लिहा. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याबद्दल कोणत्या शौर्यगाथेबद्दल मी बोलणार आहे हे जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला जरूर क्लिक करावे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. JayJijau, JayShivray.